स्थापनेपासून कैलासवासी आनंदरावजी पाटील चुयेकर साहेबांच्यापासून या ठिकाणी आपण संस्कृती जपतोय. मला वाटतंय अरुण नरके साहेबांच्यापासून त्याची वाटचाल सातत्याने या ठिकाणी चालू आहे आणि मला वाटतं गोकुळची प्रगती उत्तरोत्तर अधिक चांगल्या पद्धतीने व्हायला लागली याचं निश्चित आलेख आपण लोकांच्या समोर ठेवला तर निश्चित पद्धतीनं गोकुळचे जे दूध उत्पादक आहेत त्यांना गोकुळच्या कारभाराची निश्चित जाणीव आहे. मला वाटतं आज प्रकाश आंबेडकर साहेब आले नाहीत, आमचे पालकमंत्री, आमच्या पक्षाचे नेते, ते पुण्यातल्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आज येऊ शकले नाहीत. परंतु निश्चित पद्धतीनं आपल्याला अनेक संघर्षाला तोंड देत आज गोकुळ या ठिकाणी आलेला आहे. मला वाटते गोकुळची दुधाची विक्री ही या मुंबईमधील प्रमुख, आज गोकुळचं दूध म्हटलं तर मुंबईमध्ये सगळ्यात जास्त दूध विक्री आहे आणि ग्राहक जो आहे तो गोकुळच्या दुधाला पसंती करतो. आणि मला वाटते आपल्या बाय प्रॉडक्टपेक्षा आपण जर बघितलं आपलं दूधच एवढं खपतंय, त्यामुळे MD साहेब बाय प्रॉडक्टपेक्षा दूध दररोजचं खपलं हे अतिशय चांगल्या पद्धतीने गोकुळच्या दुधाला मागणी आहे. तो अलीकडच्या काळामध्ये मी बघितलं गाईच्या दुधाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि म्हैशीचं दूध कमी यायला लागले. त्यामुळे म्हैशीच्या दुधासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणं आणि त्यासाठी अनेक बेनिफिशियल्स गोष्टी करणं ही इथून पुढच्या काळाची गरज आहे. कारण खरा फायदा गोकुळला जो आहे तो म्हैशीच्या दुधापासून असतो. मला वाटतं या निमित्तानं मी एवढंच सांगतो की चांगल्या पद्धतीनं मुश्रीफ साहेबांच्या आणि बंटी पाटलांच्या मार्गदर्शनाखाली या गोकुळची वाटचाल चालू आहे. मी गोकुळची निवडणूक झाल्यानंतर पहिल्या कार्यक्रमाला आलो होतो, आपला कलश पूजनला आंबेडकर साहेब आणि मी, आणि त्याच्यानंतर मी आता 5 वर्ष संपत असताना आज आपल्या वसुबारसी वर नाही निमित्तानं आज शुभेच्छा द्यायला या ठिकाणी आले. मुश्रीफ साहेब, मी पहिल्यापासून ठरवलं असतं अरुण नरके साहेबांच्यापासून निवडणूक झाली की मी त्या संस्थेत परत जात नाही. मी अजित नरकेंना पण सांगितलं गोकुळमध्ये तुम्ही एकदा गेला की तुम्ही त्या ठिकाणी कारभार करा आणि ज्या ठिकाणी आपण काम करतो, ज्या ठिकाणी आपण आलोय त्या ठिकाणी प्रामाणिकपणे आपण काम करायची पद्धत आखा. आपण सातत्याने येऊन मार्गदर्शन करणं, लुडबुड करणं ही माझी सवय नाही. त्यामुळे मी पहिल्यांदा शुभेच्छा द्यायला होतो, आजही शुभेच्छा या ठिकाणी बंटी पाटील द्यायला आलेलो आहे. त्यामुळं मी अधिक त्याच्यामध्ये बोलत नाही. बंटी पाटलांना माझ्या शुभेच्छा असतात, मित्र म्हणून त्यांनी कधी कधी माझं ऐकावं अशी मी त्यांना विनंती करतो. ते कधी कधी माझं ऐकत नाहीत. आणि खरं मुश्रीफ साहेब तसं बघा, मी आज बोलणार नव्हतो, त्यांचा बाबडेपणा तुम्हाला खरंच माहित नाही. पिक्चरला मी सहकार्य करतो, खरं खरोखर आहे, मी त्याला साक्षीदार आहे. मुश्रीफ साहेबांचा भाबडेपणा आहे, ते तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला लक्षात येईल. याला साक्षीदार पाहिजे तर प्रकाश आंबेडकरांना मी घेऊन येतो.
त्यामुळे तुम्ही मुश्रीफ साहेबांसारखं म्हणून ते पटत नाही, त्याला काय करायचं, माणूस पटवून घेत नाही. त्यामुळं
शशी सांगू दे, मग मी पटवून देतो.
शशीला पटलं का तुम्हाला पटना झाल्या हेच कळत नाही. त्यामुळे काळजी करू नका, निश्चितपणे चांगला कारभार चालू आहे. डिबेंचरच्या माध्यमातून मागणी जरी आली तरी मी काल बघितलं, मी माहिती घेतली. तुम्ही आज आबाजी 1 रुपया तुम्ही आणि अरुण डोंगरे साहेब आहे म्हटल्यानंतर दूध संघाचा कारभारावर तुमचं बारीक लक्ष असतंय. आणि मला वाटतं 1 रुपयाची वाढ तुम्ही गाईच्या दुधाला, म्हशीच्या दुधाला केली आणि विशेष करून विक्री दरामध्ये कुठली वाढ न करता ही वाढ तुम्ही दिलेली आहे. त्यामुळं विक्री दरात वाढ न करता म्हणजे ग्राहकावर बोजा न टाकता तुम्ही वाढ केलेली आहे. आणि मला वाटते दिवाळीच्या निमित्तानं दूध उत्पादकाला एक चांगली खुशखबर तुम्ही या ठिकाणी दिलेली आहे, त्याच्या पदरात पडणार आहे. आणि त्याचबरोबर व्यवस्थापन कसं सांभाळावं, गोकुळचं डेअरीचं पण व्यवस्थापन कसं सांभाळावं याच्यामध्ये सुद्धा तुम्ही 10 पैसे त्यांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये त्यांना मदत त्या ठिकाणी व्यवस्थापनामध्ये मदत केलेली आहे. त्यामुळे चांगल्या पद्धतीने आहे. गोकुळला तुम्ही आज मुंबईमध्ये जागा घेणार आहे आणि मला वाटतंय त्याच्यासाठी निधीची आवश्यकता आहे म्हणून तुम्ही डिबेंचर काढले. मला वाटतं हा फक्त तुम्ही विषय थोडा समजून सांगितला असता तर अधिक लोकांनी त्याच्यामध्ये मान्य केलं असतं. आपल्याला सगळ्यांनाच एक साधारण मानसिकता असते की नफा वाढला की लोक दुधाच्या दरामध्ये फरक वाढवून द्या या ठिकाणी म्हणतात. तुम्ही अहवालामध्ये जरी ठेवलं असतं की आम्ही मुंबईला दूध जागेसाठी खरेदी करणार आहे आणि एखाद्या वर्षी नफा वाढतो, एखाद्या वर्षी कमी होतो, वाढलेल्या वर्षी नफा जर तुम्ही दूध तुमचं जमीन खरेदीसाठी मुंबईतल्या जागा खरेदी म्हटलं असता सभासदांनी त्याच वेळी दिलं असतं. डिबेंचरमधनं सुद्धा मला वाटतं तुम्हाला आज 3% तुम्ही 3 वर्ष व्याज देणार आहे आणि त्याची किंमत घेतली तर जवळजवळ 17 ते 18 कोटी रुपये तुम्हाला व्याज द्यावं लागणार आहे. आणि मला वाटतं इन्कम टॅक्स भरला असता तर तो 18 कोटी होणार होता, म्हणजे 3 वर्ष व्याज तुम्ही देणार होता त्या डिबेंचर्सवर. ती रक्कम त्या संस्थांची त्या ठिकाणी जरी बिनपरतीची परतीची असली तरी तुम्हाला व्याजाच्या माध्यमातून तेवढे पैसे जाणार होते, इन्कम टॅक्स उद्योग वाचणार होता. ठीक आहे, ज्या काही गोष्टी घडल्या ते जरासं समजून सांगितलं असतं तर ही गोष्ट सुद्धा जनरल सभेच्या वेळी संपली असती. आम्ही जनरल सभेला बाळासाहेब खाडे आणि सगळी मंडळी आमची असतात, आम्ही वेगवेगळ्या गोष्टी ऐकून घेत असतो. त्यामुळे जनरल सभेच्या आधी तुम्ही या लोकांना समजून सांगितलं. कुणबीच कुणबीच वेगळं काय नाही, वेगळं काय नाही. हे समजून जरा सांगितलं असतं मला वाटतं काल मोर्चाही आला नसता. तरी सुद्धा मी तुमच्या सर्वांचा मनपूर्वक संचालक मंडळ आणि नेते मंडळाचा आभार मानतो की तुम्ही दिवाळीच्या मुहूर्तानं 1 रुपयाची जी दरवाढ दिली ती आपण मनापासून त्याचं अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी मानावी.